नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्या शेवंतीची लागवड करत असतात, काही शेतकरी बागेशिवाय शेवंती लागवड करतात, काही शेतकरी सेंट व्हाईट असेल, पर्पल असेल, ऐश्वर्या येलो असेल, ऐश्वर्या व्हाईट असेल, मार्केटमध्ये भरपूर जातीच्या शेवंत्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि बरेच शेतकरी त्या शेवंतीची लागवड करत असतात. बऱ्याच वेळा शेवंतीमध्ये जे प्रॉब्लेम येतात त्यामध्ये खत व्यवस्थापन असेल किंवा विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल. आता चालूमध्ये सेंट व्हाईटमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम जास्त आहे किंवा सेंट व्हाईट शेवंतीमध्ये शेतकऱ्यांना जी खत व्यवस्थापन, हे खत व्यवस्थापन करताना बऱ्याचशा अडचणी येतात. त्यामुळे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच चर्चा करणार बाबा सेंट व्हाईट शेवंतीमध्ये विल्टिंग व्यवस्थापन म्हणजे मररोगाचं व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन कसं करायचं, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्या शेवंतीची लागवड करत असतात, बरेचसे शेतकरी सीझनेबल लागवड करतात, काही शेतकरी 12 महिने शेवंतीची लागवड करतात, तर काही शेतकरी फक्त सणावाराला शेवंतीची लागवड करत असतात. आता शेवंतीमध्ये बऱ्याचशा शेवंत्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. काही शेतकरी सेंट व्हाईट लावतात, काही शेतकरी भाग्यश्री व्हाईट लावतात, काही पर्पल लावतात, काही ऐश्वर्या लावतात, काही शंका व्हाईट आहेत. मार्केटमध्ये असंख्य प्रकारच्या शेवंत्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुले येण्याचा कालावधी वेगळा आहे, फुलाचं सरासरी वजन वेगळे आहे आणि रोगकिडींचा प्रादुर्भाव सुद्धा वेगवेगळा शेवंतीला होत असतो. आता मेजरली महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आता शेवंत क्षेत्र दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. बरेच शेतकरी सीझनेबल लावतात, काही शेतकरी सणावाराला किंवा काही शेतकरी 12 महिने शेवंतीची लागवड करत असतात. शेवंतीमध्ये मेजरली सेंट व्हाईटमध्ये जो मेजर प्रॉब्लेम येतो आता चालूमध्ये तो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे. शेतकरी मित्रांनो, महत्वाचा तुम्ही गोष्ट लक्षात घ्या की सेंट व्हाईट शेवंतीमध्ये ज्यावेळेस शेतकरी सेंट व्हाईटचं रोप लावतोय तर रोप लावत असताना त्याची कटिंग असते, ती कटिंग काढली जाते काडी, आणि काडी तुमचं कोकोपीटमध्ये टाकली ती कोकोपीटमध्ये त्याला मुळ्या फुटल्या की शेतकऱ्याला ते लावण्यासाठी दिलं जातं. त्यामुळं बाकीच्या पिकांमध्ये जर तुम्ही पाहिलं, ज्यावेळेस आपण रोप आणतो, मग तुम्ही टोमॅटोचं रोप आणता, तुम्ही ढोबळी मिरचीचं रोप आणता, त्याला मुळ्यांची संख्या मजबूत असते. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही आपल्या जमिनीमध्ये लावता तर लगेच ते ग्रीप घेतं. पण शेवंतीमध्ये काय होतं की थोडी ग्रीप घ्यायला एक 15 दिवस 20 दिवस महिन्याचा कालावधी लागतो. आणि पहिल्या टप्प्यामध्ये बरेचसे शेतकरी काय करतात, त्याला पाणी भरपूर सोडतात. त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये पाणी शेवंतीला कमी सोडायचं. शेवंतीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही रोप लागवड करणार आहे, रोप लागवड केल्यानंतर कोणती बी शेवंती असू द्या, त्याला मुळ्यांची संख्या ही लिमिटेड असते. त्यामुळं जी काडी असते त्या काडीला खाली मुळ्या फुटलेल्या असतात. त्यामुळे पाणी व्यवस्थापन करताना पहिले 15 ते 20 दिवस किंवा मग एक महिनाभर एक 10 ते 15 मिनिट तुम्ही पाणी सोडायचं, जेणेकरून तुम्हाला जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, मरीचा प्रॉब्लेम शेतकरी मित्रांनो सेंट व्हाईट शेवंती असेल किंवा अदर कोणत्याही शेवंतीमध्ये जाणवणार नाही. चालूमध्ये तुम्ही पाहिलं महाराष्ट्रामध्ये सेंट व्हाईट शेवंतीला जो मरीचा प्रादुर्भाव आहे, त्याला आपण विल्टिंगचा प्रादुर्भाव हा जास्त येतोय. त्यामुळे त्यामध्ये पाणी व्यवस्थापन म्हणजे ज्या जमिनीमध्ये पाणी साठते त्या जमिनीमध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम जास्त येतो. दुसरी गोष्ट, जमिनीची निवड करताना मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन, ज्या जमिनीमध्ये <clears throat> जो पाण्याचा व्यवस्थित निचरा होतोय तीच जमीन तुम्ही निवडा. मग त्याला वेल ड्रेनेज आपण सॉईल म्हणतो, ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, ज्या जमिनीची पाणी जलधारण क्षमता चांगली आहे त्या जमिनीमध्ये जर तुम्ही शेवंतीची लागवड केली तर तुम्ही विल्टिंगला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. काळ्या जमिनीमध्ये जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, जो मरीचा प्रॉब्लेम आहे, हा शेवंतीमध्ये जास्त आहे. त्यामुळं शेवंतीमध्ये जमिनीची निवड, लागवड करताना जमिनीची निवड मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन निवडा, जेणेकरून तुम्ही मर रोगावर नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. दुसरी गोष्ट, विल्टिंग आलं तर काय करायचं? स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जो मरीचा प्रादुर्भाव जाणवतो त्यामध्ये तुम्ही ड्रिपनी शेतकरी मित्रांनो, तुमचं 1 एकर क्षेत्र असेल शेवंती तर 500 ग्रॅम ॲलिएट प्लस 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिड तुम्ही दर महिन्याला जर खालनं सोडलं तुम्हाला विल्टिंगचा प्रॉब्लेम येणार नाही. हे झालं केमिकलमध्ये. दुसरी गोष्ट, केमिकलमध्ये दुसरं जर पाहिलं तुम्ही त्या 500 ग्रॅम रोको पावडर, 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिड तुम्ही ड्रिपनी सोडा, जेणेकरून तुम्ही विल्टिंगवर नियंत्रण मिळवू शकता. जैविकमध्ये जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये जर तुम्ही एक महिन्यात तुमची शेवंती झाली आणि तर त्यामध्ये तुम्ही 1 लिटर ट्रायकोडर्मा, 1 लिटर सुडोमोनास तुम्ही ड्रिपनी दिलं तर तुम्हाला जो विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, हा विल्टिंगचा प्रॉब्लेम, हा मरीचा प्रॉब्लेम शेवंतीमध्ये येणार नाही. दुसरी गोष्ट, शेवंतीमध्ये बरेच शेतकरी काय करतात, पाणी भरपूर सोडतात. मी मगाशी सांगितलं की जर मरीचा प्रादुर्भाव होतो ह्याचा अर्थ तुमचं पाणी व्यवस्थापन व्यवस्थित नाही. आता काय होतं, नैसर्गिक पाऊस जास्त पडला तर आपण त्याला काही करू शकत नाही, पण जे तुम्ही ड्रिपनी फुलांनी पाणी देताय किंवा काही ड्रिपनी पाणी देतात, शक्यतो शेवंतीमध्ये जर तुम्ही ड्रिप इरिगेशन ड्रिपचा वापर करा, जेणेकरून तुम्ही जो विल्टिंगवर आहे किंवा मरीवर तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी फोन करत होते, काही शेतकरी SMS करत होते का विल्टिंगचा प्रॉब्लेमवर काय करायचं, तुम्ही त्याला खालनं ड्रिपनी केमिकल बुरशीनाशक असतील, मी मग सांगितले ॲलिड प्लस ह्युमिक, दुसरं कॉम्बिनेशन रोको प्लस ह्युमिक ॲसिड, तिसरं जे कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये तुम्ही blue copper, copper oxychloride plus humic acid खालनं ड्रिपनी द्या. आणि जैविकमध्ये ट्रायकोडर्मा सुडोमोनास, म्हणजे त्याचं जर तुम्ही व्यवस्थित व्यवस्थापन केलं विल्टिंगसाठी तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार. शेतकऱ्यांनो, माझ्या मागे तुम्ही प्लॉट पाहता, सेंट व्हाईटचा प्लॉट आहे, 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला कुठे सुद्धा मरीचा प्रादुर्भाव जाणवणार नाही. कारण का, त्यामुळे त्यामध्ये पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं आहे. शेवंतीमध्ये पाणी व्यवस्थापन महत्वाचा मुद्दा आहे. तर तुमचं पाणी व्यवस्थापन असेल तर तुमचं 99% रोग तुमचे येणार नाहीत. दुसरी गोष्ट, शेवंतीमध्ये खत व्यवस्थापन करता पहिल्या टप्प्यामध्ये पहिले 1 ते 2 महिने जे शाकीय वाढीसाठी किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी तुम्ही त्यामध्ये 12-61चा वापर करू शकता. 12-61 0 4 किलो प्रति किलो प्रति एकर. त्यामुळे तुम्ही खत व्यवस्थापन करता. त्यामध्ये तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये ड्रिंचिंग झाली म्हणजे तुमचा रोको powder 500 gram plus 500 gram humic acid 200 litre पाण्यासाठी प्रति एकरी तुम्ही डायरेक्ट ड्रिप दिले किंवा डायरेक्ट बुडात आळवणी करायच्या पहिले 1-2. त्यामध्ये परत 12-61 असेल 4 किलो प्रति एकरासाठी ड्रिपनी द्या. नंतर 11-44 11 असेल, 13-40-13 असेल किंवा 0-52-34 असेल. मार्केटमध्ये बऱ्याचशा वॉटर सोल्युबल ज्या ग्रेड आहेत, काही जुने आहेत काही नवे आहेत, मायक्रोचा वापर करा मूळवाढीसाठी, म्हणजे जेणेकरून काय होतं तुम्हाला जे शाकीय वाढ म्हणतो आपण, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो किंवा फुटव्यांची संख्या जर आपल्याला भरपूर भेटली तर उत्पादन आहे आपल्याला शेतकरी मित्रांनो, उत्पादन आपल्याला भरपूर भेटणार आहे. आपण खत व्यवस्थापनावरती 1-2 दिवसामध्ये परत व्हिडिओ बनवणार आहे. आता तुम्हाला वरच्यावर मी सांगितलं, आता जो व्हिडिओ होता आपला विल्टिंगवर होता, मर रोगावरती. पण पुढे सुद्धा खत व्यवस्थापन सविस्तर व्हिडिओ आपल्या एक 10 ते 15 मिनिटात आपण बनवणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे ज्या ज्यावेळेस आपण फुलशेतीची व्हिडिओ बनवतो किंवा जर काही व्हिडिओ बनवतो तर तुम्हाला पहिल्यांदा ते नोटिफिकेशन आणि तुम्हाला ते व्हिडिओ पहिल्यांदा पाहावयास मिळतील. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकऱ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.